भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा चिटणीसपदी संतोष पाटील गाडे व कानोबा बिस्मिल्ले यांची निवड. मुदखेड शहर भाजपाच्या वतीने नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण, आमदार श्रीजया चव्हाण व भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर विभागाचे जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली नुकतीच भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर विभागाची उर्वरित जिल्हा कार्यकारिणी घोषित करण्यात आली असून यामध्ये जिल्हा चिटणीसपदी पांगरगाव येथील क्रियाशील कार्यकर्ते संतोष पाटील गाडे व मुदखेड शहरातील गोविंद उर्फ कानोबा बिस्मिल्ले यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण यांच्या पुढाकारातून दिनांक चौदा ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृह येथे सत्कार करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष माधव पाटील कदम, संजय आऊलवार, राम आबादार, संजय सोनटके, प्रभाकर पांचाळ, गोविंद गोपनपल्ले, भगवान पानेवार, रावसाहेब चौदंते, मुन्ना चांडक, बजरंग खोडके, सुधाकर सूर्यवंशी, देवा धबडगे, कुणाल चौदंते, संजय चव्हाण, पिंटू बोडके, शिवा तरोडकर, अभिजित नातेवाड यांच्यासह मुदखेड शहर व तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन भाजपाचे शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार संजय कोलते यांनी केले.
हम तुम्हारे साथ हैं. श्रीजयाताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
अशोकराव साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सरदार साहेब एडवोकेट से सिंधिया ताई, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सिंधिया ताई चव्हाण, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अशोकराव चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
श्रीजयाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की भारत माता की.
जय.
अमिता भाई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
विजयाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टी.
आदरणीय संतोष पाटील गाडे सर सॉरी चिटणीस म्हणून त्यांची निवड झाली आणि सेकंड म्हणजे धनगर समाजाचा उभरतं नेतृत्व आणि भाजप साहेबाचं अतिशय विश्वास कानोबाजी बिस्मिल्ले, ज्यांनी कालच लागलेल्या रिझल्टमध्ये यांचा आणि गजानन कमरेचा सिंहाचा वाटा होता असं म्हणण्यात काही हरकत नाही. त्यांची चिटणीसपदी निवड झाली. मागील काही काळापासून गोपनपल्ले काका, मी चार पाच महिने झा- चार महिने झाले वाटते, दोन चार महिने मी शहर अध्यक्षपद सांभाळत आहे. शहर अध्यक्षपद सांभाळताना बरेचशा काही गोष्टी पप्पू शेठनं अनुभव घेतले, मा- माधवदादांनी घेतले, संजू भाऊनी घेतलेले आहेत.
ह्याच्यामध्ये सगळ्याला समान वागणूक शहर अध्यक्षाकडून भेटतच नाही, कारण का पद राहतात चार आणि चाळीस लोकांची अपेक्षा राहतात. तर आपण मागल्या वेळेस कानबा भाऊ थोडे नाराज झाले होते, त्यांना महामंत्रीची अपेक्षा होती. आमची इच्छा जिल्ह्यावर न्यायची पहिले होती, आताही आहे आणि समोर अपेक्षा करतो आपण जिल्ह्यावरच राहो, जिल्ह्यावरून समोर प्रदेशापर्यंत आपली वाटचाल चलाव. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये गेली दीड वर्ष झालं आम्ही आलेलो आहोत. इथलं संस्कृती काम करणाऱ्या लोकांची शंभर टक्के भारतीय जनता पार्टी दखल घेते यात शंका नाही. येणारा काळ आपल्यासाठी चांगला आहे. दोन चार महिन्यात काही का होईना चव्हाण घराण्यात या केंद्रात यावं की महाराष्ट्रात यावं, मंत्रीपद शंभर टक्के येणार याच्यात शंकाच नाही. आणि राहिला विषय आता समोरचा नगरपालिकेचा, दादांनी म्हणले ताकदीने लढूत. दहा प्रभाग आहे, वीस नगरसेवक राहतील, तीन कराप मेंबर राहतील, एक नगराध्यक्ष राहतील. ओपन सुटो, ओबीसी सुटो, एससी सुटो, येणारा काळ भारतीय जनता पार्टीचा शंभर टक्के नगराध्यक्ष राहील याच्यात शंका नाही. कारण का आपण बघलात पक्षाने दोन्ही अध्यक्ष चांगले निवडले, शहर अध्यक्ष बी राम आहे, युवक अध्यक्ष बी राम आहे. त्यामुळे राम राम मध्ये शंभर टक्के नगराध्यक्ष दोन चार हजारच्या लीड येईल यात शंकाच नाही. राहिला विषय आता ग्रामीण भागातला, नंतर थोडक्यात संतोष भाऊ सांगेल, दत्तूभाऊ देशमुख सांगेल. आणि आम्ही प्रयत्न करू, आमचे वय कमी आहे पण आम्हाला नॉलेज जास्त आहे. सगळ्याला वरिष्ठ लोकाला, वडिलासारख्या काकासारख्या लोकाला आम्ही मान सन्मान शंभर टक्के त्यांचा ठेवू. आम्ही एखादी ट्रेन स्वतः नगरपालिका नाही लढविणार, पण जे मेहनतीने काम करायले त्यांच्यासाठी आम्ही साहेबासोबत शिफारस करू की यांना तिकीट देऊन यांना निवडून आणावं लागेल. हे माझी प्रमाणित स्वतःची भूमिका राहील. मी शहर अध्यक्ष असल्यामुळं कमीत कमी पूर्णच्या पूर्ण सीटा आल्या पाहिजे हे माझी भावना आहे. हे असल्या माझ्याकडे नाही बिलकुल की हे काम नाही केलं तर साहेब हे चांगलं आहे. जे काम करेल त्याचीच रिपोर्टिंग होईल, जे काम करणार नाही अजिबात त्याची रिपोर्टिंग होणार नाही. राहिला विषय, मी शहराचा अध्यक्ष आहे, मला बरेचसे काम आहेत. आपण शहरात दोन महामंत्री केलेले आहेत, एक प्रभाकर पांचाळ, दुसरा विनोद चंद्रे. सगळ्याला एक विनंती आहे की आपण जसे या लोकांचे मॅसेज बघले, आपण ह्यांची त्यांची विचार न करता मीटिंग असो की सभा असो, आपण आवर्जून उपस्थित राहावे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय श्रीराम.